नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. हे पहा, हे रोजचंच वातावरण तयार झालेलं आहे. हे पहा, आपल्या शेजारील जो शेताशेजारील ओढा आहे तो कसा वाहत आहे. आणि आता सध्या बऱ्याचशा भागामध्ये हीच परिस्थिती आहे. जे नाले असतील, ओढे असतील, छोटे तलाव असतील, छोटे पाझर तलाव, मध्यम पाझर तलाव, मोठे पाझर तलाव आणि ज्या काही नद्या असतील, छोट्या नद्या आल्या, त्यामध्ये मोठ्या नद्या आल्या, ह्या भरपूर प्रमाणात वाहत आहे. त्यांचा विसर्ग खूपच मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्या दुथडी भरूनच अशा वाहत आहे आणि हे रोजचंच दृश्य झालेलं आहे. यामुळं आपण देखील आपली सुरक्षितता, आपली काळजी केली पाहिजे. त्यासाठी आपण सुरक्षितपणे राहण्यासाठी लांबचा प्रवास किंवा अनावश्यक प्रवास टाळला पाहिजे. त्याबरोबर आपण आपले मोबाईल नेहमी चार्जिंग केले पाहिजे आणि मोबाईल सायलंटवर देखील ठेवले नाही पाहिजे. आणि कारण मोबाईलवर आपल्याला एखाद्याच्या मदतीसाठी कॉल येऊ शकतो किंवा आपल्याला माहितीसाठी देखील आपल्याला फोन केला जाऊ शकतो. कारण हे दिवस हे सुरक्षित राहण्याचे दिवस आहे आणि त्याप्रमाणे आपण काळजी घेतलीच पाहिजे. कारण ही परिस्थिती तुम्ही पहा, असं शेताशेजारी दृश्य कधी नसतंच, परंतु शेतामध्ये हेच दृश्य आहे आणि रस्त्यावरही हेच दृश्य आहे आणि आसपास देखील चौबाजूने हेच दृश्य आहे. कधी किती पाऊस पडेल हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळं या परिस्थितीमध्ये आपण धैर्यानेच त्याचा सामना केला पाहिजे आणि त्यानुसारच आपण वागलं देखील पाहिजे. चला मंडळी, भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.